कापूस आमचा न भाव यायचे, सोयाबीन आमची न भाव यायचे, हे आता चालणार नाही. आता कर्जमाफीचं आंदोलन महिना लागो, एक महिना लागो, 2 महिने लागो, इथून मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही परतणार नाही आहोत. जोपर्यंत ह्या शेतकऱ्याचा लढा पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. कारण आजपर्यंत हाल अपेक्षा आम्ही सहन केल्या. या शेतकऱ्याला अनुदान दिलं नाही, नुकसान भरपाईची रक्कम 1000-2000 रुपयाची काही शेतकऱ्यांच्या माती मारली तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही रिकाम नाही. म्हणून आम्ही आता थेट या इथे येऊन आलो आहोत.
बरोबर आहे, नक्कीच आहे तुमचं. जो शेतीत घुसन तोच मरणाच्या दारात पडन. आणि सरकारचं धोरण आहे शेतकऱ्यांचं मरण आहे, हे आता सरकारचं धोरण आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना समजून गेलं आहे. ते फक्त जातीपातीचं राजकारण करू शकतात, ते शेतकऱ्यांसाठी काय करू शकत नाही. ते सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सातवं वेतनचं आठवं वेतन लावू शकते. त्यांच्या मागण्या नसतात तरी त्याला आंदोलन करायला लागत, त्याला बिन मागितल्यानं भेटून जाते. आता आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब त्यांचं विधान आहे 25 तारखेचं की या महाराष्ट्राचं टोटल बजेट 8 लाख कोटीचं आहे आणि त्या 8 लाख कोटीपैकी 4 लाख कोटी ते सरकारी कर्मचाऱ्याचा पगारांना पेन्शनमध्ये देतो म्हणले. हे कितपत योग्य आहे? सगळं काही सरकारी कर्मचाऱ्याला देताना जे त्याले जवळ म्हणते ते, आणि आमचे शेतकरी ज्याले आपण बाप म्हणतो ते ते उपाशी ठेवून राहिले. म्हणजे कर्मचारी त्याचे जवळ आहे, जवळची चांगली खातिरदारी करते, त्याले मटण मांस मच्छी काय ते पगारवाढ, त्याले बोनस, अजून महागाई भत्ता, त्याले घर भाडं द्यायला लागते, हे बरोबर समजते याले. आणि शेतकऱ्याले भाव भेटला पाहिजे, हमी भाव भेटला पाहिजे, कर्जमाफी भेटली पाहिजे, त्याच्या शेतकऱ्यांसाठी चांगले त्यांना निर्धार केले पाहिजे, त्याले काय प्रशिक्षण वगैरे शेतीसाठी काय भेटते ते सगळं वाटलं पाहिजे. आणि मागं मागं PhD कॉलेजमध्ये मला एक कॉलेजचा एक हे आला होता की त्या कॉलेजमधले जे आपण PhD संशोधन करते शेतीवर, ते बियाण्यावर आणि कोणतं बी बियाणं, जसं आपण सोयाबीनाचं उत्पन्न आपण किमान 100 दिवस, 100 ते 120 दिवस लागते, तर त्या संशोधनानं ते PhDचे टॉप रँकचे पूर्ण विद्यार्थी आहेत ते लोक 80 दिवसात सोयाबीनचं उत्पन्न काढते. म्हणजे त्यांनी 30 दिवस जर आता हे महाराष्ट्रात एवढी मोठी अतिवृष्टी झाली, जर ते अतिवृष्टी हे बियाणं अगोदर त्यांनी सरकारनं त्यांना आधार दिला असता पैशाचा, तर ते आज नक्कीच 80 दिवसात उत्पन्न काढून त्याचं पीक वाचलं असतं आणि हे नुकसान एवढं भरपाई त्याला सहन करायला लागली नसती. आणि सरकारने एवढे मोठे जाहीर केले 31,000 कोटी, 31 लाख असे कोटी असे काही जाहीर केले त्यांनी. आणि तुम्ही हा 18,500 रुपये पहिले त्यांनी 8,500 रुपये जाहीर केले होते, नंतर तुम्ही 18,500 देणार म्हणले, पण तुम्ही देता आणि ते 10 वेळा तुम्ही गावता. अरे तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही दिलंच पाहिजे, आम्ही भीक नाही मागत ना. आणि तुम्ही कर्जमाफी, तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला कर्जमाफी देणार. अरे आम्ही तुम्हाला मागितलं नव्हतं, आम्ही तुम्हाला भीक मागितली नव्हती. आमची तर मागणी एकच आहे की आम्हाला हमी भाव भेटला पाहिजे, ते तुम्ही आम्हाला देत नाही. यासाठी आम्ही या रणांगणात उतरलो आहे. आणि तुमच्या तुम्ही सांगू शकता.
त्यासाठी रुमणं आणलाय.
या आपल्या व्यथा या सरकारपर्यंत अशा पोचत नाही. म्हणून जेव्हा आपण वावरामध्ये नागर दाबतो, हा वखर दाबतो, हा रुमणा असा खाली दाबल्यावर जेव्हा वावरामध्ये आपण 8 इंच वाव दाबतो, तो आऊत आता ह्या सरकारवर 8 इंची चालवा लागते.
दादा आता दिसत आहे.
जोपर्यंत आपण सड्या धरून आऊत ह्या सरकारवर चालवणार नाही तोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही. म्हणून आता हे समोर पूर्ण शेतकरी वर्ग एकजूट होऊन या सरकारवर रुमणं घेऊन आम्ही आता हल्लाबोल करायला आलो.
वो दिख जाएगा बाद में, बाद में दिख जाएगा.
जोपर्यंत आमचा सातबारा कोरा होत नाही, आम्ही यायला भीक मागली नव्हती सातबारा कोरा करा म्हणून. यायनं 3 वेळा म्हणलं सातबारा कोरा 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 म्हणून.
कोरा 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 कोरा
यायनं दिलेल्या आश्वासनाची पूर्तता यायनं करावी आणि आमचा सातबारा कोरा करावा.
आश्वासन कोरा कोरा करावा.
MSP 20% वाढ देऊ म्हणले, पण हे लेखाचे वर्ष झाले. आमच्या बापमाच्या सोयाबीनी 2000 रुपये क्विंटलनं विकायला लागत आता.
2000
तर या सर्व व्यवस्था बदलवण्यासाठी आता आमच्या व्यथा घेऊन इथं मोर्चाला आलेलो आहे. आणि आता मागण्या पूर्ण झाल्याशिवाय एकही शेतकरी वापस जाणार नाही.
जाणार नाही.
हा रुमण्या सकट दाबाले आलो आम्ही सरकारला.
रुमण्या सकट आम्ही वक्रा सकट आलेले आहोत.
नक्कीच मी या देशातल्या सगळ्या लोकांना सांगायचं आहे की ज्या देशातला शेतकरी जर आपल्या वावरातले कामं सोडून, पाणी ओलाचे कामं सोडून, फवाऱ्याचे खताचे सगळे कामं सोडून जर तो आंदोलनासाठी उतरत असेल तर या देशाची खंत असेल, तो देश कोणत्या तरी पडतीच्या टायमात गेला असेल की त्या देशाची लोकशाही या धोक्यात आहे, हे आपण लक्षात केलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या पोरांचे लग्न नाही होऊन राहिले, जर समोर पिढीच उपजली नाही तर वारसाच कुठं लाभणार आहे? आम्हाला पोरीच भेटल्या नाही तर शेतीच कोण करणार आहे? अरे शेतीच करणार नाही तर खाणार काय? या सरकारला शेतकऱ्यांच्या व्यथा समजत नाही, म्हणून आम्हाला रणांगणावर उतरायची वेळ येते, आम्हाला आंदोलन करायची वेळ येते.
आज नागपूर आणि उद्या चंद्रपूर होईल.
आणि शेतकरी सांगा तुम्ही का
आज नागपूर झाला, उद्या चंद्रपूर होईल.
2000 पासून होती याची.
नक्कीच आता जोपर्यंत आम्हाला कर्जमाफी भेटणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आम्हाला मारून टाका तुम्ही, आमच्यावर सेंट्रल जेलमध्ये टाका, आमच्यावर काळा पाणीची सजा द्या, काही करा, आम्ही मरायला तयार आहे. जोपर्यंत तुम्ही कर्जमाफी देणार नाही तोपर्यंत आम्ही आता मागे हटणार नाही. हे शब्द आहे. आता शांततेचा अंत झालाय, आता शेतकरी शांत होणार नाही, शांत बसणार नाही. आता उद्रेक करायची वेळ आहे आणि अख्ख्या नागपुरात आम्ही पूर्ण रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही जोपर्यंत सरकारचा आम्हाला संकेत देत नाही की आम्ही तुम्हाला कर्जमाफी देणार.
आणि आतापर्यंत कुठलंही शासन जरी आलं असेल तर त्यांनी शेतकरी हा वयस्कर असला समजला आहे, म्हणजे भादवा आहे, धोतरवाला आहे, पैजामाला आहे, पण ही यंग ब्रिगेड रुमना घेऊन आली, ही वटणीवर आणल्याशिवाय राहणार नाही.
आहे.